नंदुरबार जिल्ह्यातील अक्कल कुवा येथे मदरशहामध्ये दे, एमेन देशाचे नागरिक बेकायदेशीररित्या वास्तव्यास आढळल्याच्या चौकशीच्या वेळी केलेल्या विधानाचा व्हिडिओ आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे सभेत रघुवंशी म्हणाले होते की माझ्या हातात जास्त काही नसताना मदरशहाला मदत केली आहे असे मोलांना माहिती आहे तसेच चौकशी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा स्थितीबाबतही त्यांनी वक्तव्य केले याच विधानाच्या विपर्यास करून सोशल मीडियावर आमदार रघुवंशी यांच्या विरोधात बदनामीकारक पोस्ट व्हायरल करण्यात आलेल्या आरोपी शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांनी केले आहे या पार्श्वभूमीवर शहादा पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली असून जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले आहे तुझ्यापासून काही समाजकंटक समाजद्रोही लोक काही व्हॉट्सअपवर काही लिहून पोस्ट करतात आणि त्याच्यामुळे समाजात वातावरण खराब होतं याचा विचार काही समाजकंटक करत नाही अशाच प्रकारे आमचे नेते आदरणीय चंद्रकांत रघुवंशी आणि चंदुवय्या यांच्या बाबतीत असाच गैरसमज समाज पसरवण्याचा काही समाजकंटक लोकांनी प्रयत्न केलेला आहे काही तथाकथित पुढारी काही तथाकथित नेते काही तथाकथित प्रस्थापित नेते ज्यांना ती नगरपालिकेचीच खुर्ची दिसते त्या नगरपालिकेच्या खुर्चीच्या साठी ते असं आकसून गेलेले आहेत त्यासाठी ते काही कार्यकर्त्यांना लावू काही पोस्ट करतात पण याचा परिणाम काय होईल शहरात हा त्यांनी विचार केला नाही त्यांनी या अशा प्रकारे पोस्ट टाकणाऱ्यांना मज्जाव वाचला पाहिजे नाहीतर आम्हाला नाही आमच्या स्टाईलने आमच्या पद्धतीने आमच्या चंदूबाई यांच्या बाबतीत जर अशा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला नाईलास्ताव आमच्या शिवसेना स्टाईलने उत्तर द्यावं लागेल त्याच्यामुळे आम्ही अगोदर माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे अशा समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हावी अन्यथा याचे परिणाम फारवाही म्हणून आम्ही कायदा हातात संवेदनशील सव, मार्गाने आणि चांगल्या प्रकारे आम्ही अगोदर पोलीस स्टेशनला कळवून मग आम्हाला पुढच्या वेळेस असं काही आमच्या बहिजांबद्दल वस्तू टाकली तर त्यांचा गुरुदार व उभा केल्याशिवाय राहणार नाही शहादा शहरातील काही व्हॉट्सअप ग्रुपवर आमचे जिल्हा संपर्क प्रमुख व आमदार आदरणीय चंद्रकांत रघुवंशी साहेब यांच्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वृत्त प्रसारित केले जात आहे ही अत्यंत गंभीर बाब आहे आदरणीय भैया साहेबांनी असं कोणतंही वक्तव्य केलेले नसताना बनावट आणि चुकीच्या पद्धतीने सर्व घडून आणून सोशल मीडियावर टाकून त्यांच्याविषयी समाजामध्ये गैरसमज निर्माण होईल असे पोस्ट टाकले जात आहे ही अत्यंत गंभीर बाब आहे ही बाब लक्षात घेतली पाहिजे संबंधितांनी तर दोन समाजामध्ये ते निर्माण करणार आहे ही अत्यंत गंभीर आणि ही बाब लक्षात घेतली पाहिजे यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसेनेक यांनी शारदा पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिलेली आहे आम्ही अशी मागणी केलेली आहे ज्या संबंधितांनी असे गैरकृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून का त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे आणि अशा प्रकारे जर यांना आजच पायबंद घातला गेला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये यांच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो कारण की आम्ही संयमशील हो। आहोत पण आमच्या भावना जर दुखवल्या जा, जात गेल्याबुजू जा, दुखवल्या जात असतील राजकीय पोळी भाजण्यासाठी सर्व एक कृत्य केले जात असतील याला खपून घेतलं नाही जाणार नाही शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही व्यवस्थित उत्तर देऊ हे लक्षात घेतलं पाहिजे धन्यवाद